नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger दीपालीवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर इथे पप्पांनी पाव आणलेले आहे, त्यानंतर फरसाण आणलेलं आहे. तर काहीतरी बनवायचा आता विचार चालू आहे, काय बनवणार आहोत हे तुम्हाला मी पुढे दाखवेलच. बघा आमच्या मिहूनी आंबा खायला सुरुवात पण केली. मिहू नाही, निहू. <laughs> निहू म्हणत होतं की मिहूच येते.
हम्म.
हा आंबा खाऊ. बापरे निहू, आता काय
हा खा बाळा, खा. हो, असंच खायचं. त्या दिवशी सांगितलं ना, मोठ्या पप्पांनी सांगितलं ना तुला कसं खायचं.
असं ती असं खाल्लं का?
दीदीसोबत खाल्लं ना तू? हम्म.
हा, म्हणूनच ते चव लागली तोंडाला.
त्यांनी घेतला होता.
हा
हे पहा.
<laughs> गोष्टी गोष्टी डब्बा चालला फ्रीज मध्ये आमच्या इथं.
त्यांनी घेतला पण त्यांनी खाल्ला नाही, दोघींनीच खाल्लं.
अच्छा, आणि हे पा काय चालू आहे, खाली टाकून मग खालचं उचलून खाणं चालू आहे. बापरे निहू, चेहरा दाखव तुझा, चेहरा दाखव, चेहरा छान दिसून राहिले पण.
ये देखो हमारी शादी की मेहंदी.
बघा लग्न <laughs>
असं दाखवत होते ना बाया पहिले.
शादीची मेहंदी इथे लावणं सुरू आहे.
हा अशी निघाली
शादी होने के बाद.
शादी होने के बाद में.
शादी होने के बाद.
बरं, सर्वात अगोदर लावली कुठं?
कुठं?
नाही, हे पा पायाला.
पाया, पायाला
<laughs> ताईने दादाच्या पायाला मेहंदी लावून दिली.
गरमाट.
हे
हा, आणि दादानी ताईच्या पायाला मेहंदी लावून दिली.
हाताला.
हातात ही दादानी लावून दिली.
होय.
अरे बापरे दादा,
टॅलेंट,
टॅलेंटेड आहे मग दादा.
पा बरं. आणि तुम्ही?
टॅलेंट तिने लावून दिले पायाला.
अरे हे नका लावू, इथे नका लावू,
तिथेही टॅलेंट आहे ना, पायाला लावून दिले तिनं.
पूर्ण प्लेन.
ते कोणाला दिसत नाही म्हणून.
उन्हाळ्यात दिवस आहे, अकोल्याहून आलो आम्ही, आम्हाला लागल्या उन्हा,
हा हा हा, म्हणून आता इथे मेहंदी लावणं सुरू आहे.
आमची हालत झाली खराब.
दादाला ताप आलेला आहे
नाही तर काय
आणि ताईचा चेहरा पाहून घ्या.
खराब खराब झालेली आहे, उतरलेला.
मग सर्व असेच कुठं कोण झोप, आणि जे घरातले काय सदस्य आहेत दोन, ते गायब आहेत, आपापल्या ड्युटीवर गेलेले आहेत. आम्ही बसलो इथं रिकामी,
काय करू?
नाही, रिकामी नाही, तुम्ही मेनू बनवत आहात ना.
आम्ही मेनू बनवत आहोत. तर दाखवून पण देते.
माझ्या ते
तर इथे मस्त कल्याणी ताईनी मिसळ रसा बनवलेला आहे. मिसळचा रसा, मोठचा रसा नाही, मिसळचा रसा. तर अरे इकडे लाईट नाही लावला आहे ना मी. हा हा ओके.
बनवलेली आहे आता प्लेट्स.
तर इथे आता पावची जी मिसळ आहे ना, ही रेडी झालेली आहे. वाव, काय छान सुगंध येते ताई.
टेस्ट करून टेस्ट करून बघून घे.
आ बरं, तसं करू ना.
काही कमी जास्त असलं तर.
हां, इकडे कांदा पण रेडी आहे. लिंबू आणले तोडून झाडाचे मस्त, ते पण आता कट करून घेऊ आणि मग सर्वांना देऊ खायला. सर्व आम्ही इतकं थकलेलो आहो की काय करण्याची आस्था बसू.
बसू
आंघोळही नाही केला, काहीच नाही केलं आम्ही, सर्व बसलेलं जाऊ नुसतं तसंच. ताटं घेऊन घेऊ का मग?
हे चल काढ बसून घे.
बरं ठीक. थकलो आम्ही, घरी आलो का रात्री खूप उशीर झाला होता. ज्वेलरी काढून ठेवली, तर मंगळसूत्र पण आम्ही दोघींनी काढून ठेवले. <laughs> सकाळपासून नुसतं कामातच आहो, घाललं लक्षच नाही राहून राहिला गळ्यावर की आपण मंगळसूत्र घातलेले नाही आहेत.
लक्ष नाही.
हा, तर आम्ही जिथं ज्वेलरी काढून ठेवलं बॉक्समध्ये, त्याच्यामध्येच आमचे मंगळसूत्र पण आहेत. तर आता आम्ही अगोदर सर्व खाऊन घेऊ, त्यानंतर आंघोळा करू, नंतर मग आम्ही मंगळसूत्र घालणार आहोत. म्हणजे आमच्या नवऱ्यांना आम्ही गळ्यामध्ये लटकून देणार आहोत. <laughs> तर आता काय करायचं, घेऊन घेऊ का ताटा? बघा गोष्टी गोष्टीला इथंच बसायचं आहे का?
आई पप्पाला तिथे
हा, तिथं देऊन देऊ आपण सर्वजण इथं बसून जाऊ. ठीक आहे, चला मग आई पप्पांचा अगोदर ताट काढून देऊ, डायनिंगवर त्यांना देऊन देते खायला आणि नंतर मग आम्ही इथं बसणार आहोत सर्वजण. दादाला आवाज द्यायला लागणार ते.
हो ना, फोन तर
बरं ठीक आहे. ताई, मुन्ना दादाला कॉल करा. बाईची रील्स इंस्टावर तुम्ही बघून घ्या, कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
एकच तर पोरगी आहे की पोराचे रोल निभवते आणि पोरीचे रोल निभवते.
आ
एकच पोरगी अशी आहे म्हटलं की पोराचे रोल निभवते आणि पोरीचे रोल निभवते.
<laughs> खाना खाना
क्या बोलणार?
मुन्ना मामाला फोन.
आ जाओ.
खाना खाना नीचे आओ.
हा, नीचे आ जाओ खाना खाना.
एवढं खाना खाली जल्दी
हा, मग किती वाजले? खूप उशीर झाला ना, 1:30 वाजला. नाही, सकाळी नाश्ता झाला होता म्हणा. आम्ही
अशी सोय नाही भेटणार.
हा, अशी सोय भेटणार नाही कुठं तुम्हाला, भेटणार फक्त अकोटमध्येच भेटणार आहे. चला आता पाव घेऊन घेऊ. पावचे किती पॅकेट आणले? 6 आणले पप्पांनी.
अरे तू काय करतोय?
इथं ठेवून देऊ ना सर, अगोदर काढून देऊ का याच्यामध्ये? काय झालं आधी त्रास नको देऊ ना दीदीला. हे पा,
फरसाण काढून घे एका ह्याच्यात.
वो मेहंदी निकाल रहा हूँ, मेरे पास आ रहा हूँ, मुझे पसंद
कशाला त्रास देत आहे?
फरसाण एका ह्याच्यात काढून घे कटोऱ्यामध्ये, फरसाणचं पूर्ण.
मेरा पर्सन.
बरं, हे हिचा फरसाण संपला काय? ह्या सोप सुपारी थांब ना, नाही सोप आहे त्याच्यामध्ये.
हो. हाँ,
पहिले खाऊन घे मग सोप खा.
ती लोक
पहले के बाद में भी
मला असं वाटतं की नाही 2 एकर शेती पेरूनच द्या सोपीची.
फिशी.
हा, चौघे जण बस हो तिथं जाऊन बसायचं.
काय करतात हे आतमध्ये मेहंदी नाही.
हा, किचन मध्ये मस्त चालू दोघे बहीण भावाच्या.
आता थोड्या वेळ भेटेल बंद.
हम्म हम्म चला हे फरसाण काढून घेऊ एका गंजामध्ये. न्यूची पण रील्स टाकली मी, ती मम्मी पाहते.
हम्म.
हा.
आंबा
काय?
कोणी असलं की कसं खाते खाऊ लागतं.
काय नाही. निघून नाही राहिलं का? इथे पाव पण रेडी आहेत. असं वाटत जशी मीच बनवली.
<laughs>
पाव पण रेडी
रेडी आहे, पॅकेट मधून काढले.
पॅकेट मधून काढले म्हणून पाव रेडी आहे. तिकडे मस्त झणझणीत मिसळ पण रेडी आहे, इकडे फरसाण पण रेडी आहे, कांदा लिंबू सर्व रेडी आहे.
चिवडा पण रेडी आहे.
आता आम्ही सर्वजण बसणार आहोत खायला.
<laughs>
हा, फक्त एक जण नाही आहे, म्हणजे तुझे मामा नाही आहे.
हा, मामा बिझी आहे दादा कामात जरासं.
हा, बिझी आहे ते, गाड्यांच्या इकडे गेले. तर आपणच खाऊ मस्त, मग आराम.
हम्म. हा,
येस. मग इथं की तिथं यांचं कन्फ्युजनच आहे.
कूलर इकडे आणून घेऊ आपण.
इकडं म्हणतात का?
पाहू आता.
हो, म्हणजे गाडीच खाली आली आहे. ताईला विचार, कल्याण ताई इथं की तिथं? इथंच ना. पप्पांना नाहीला देऊन दे त्याच्यामध्ये.
अरे, रेट कम केले.
सर्वात अगोदर आमची इथं ताट असते नेहमी आई आणि पप्पांचं, <laughs> कारण की आम्ही मोठे म्हणजे अगोदर मोठ्यांना द्यायचो, मग आम्ही चिल्लर आहोत, आम्ही चिल्लर आहोत.
हम्म. आहो हा.
तर अगोदर म्हटलं आईचं पप्पांचं ताट, बाद में हम खाएंगे.
झाले. दीपामीच्या हातचे पॅकेट मधून काढलेले पाव बनवलेले नाही, पॅकेट मधून काढलेले पाव.
पॅकेटमध्ये काढून घेतलेले झणझणीत पाव. आता काय राहिले त्याच्यामध्ये?
ये
आता भूक लागली जोराची.
साखरेचं पाणी.
हा? नाही, चमच गेला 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 गेला.
पहिले साखरेचं पाणी लागेल त्याच्यात.
डूब गया वो.
हा, डुबता डुबता वाचला तो.
हे घे थोडा रस्सा.
हा, मग ते हा
कल्याणी बाबा, काय रे, काहीतरी करून ठेवायचं माझं.
टाकू दे. आ दादांचं काय झालं?
काहीतरी करून ठेवायचं.
मला नाही होत.
काय?
<laughs>
ना.
आता मिसळपाव खाऊन झाल्यानंतर सर्व आवरून घेतलं घर. त्यानंतर मग आता खूप वेळ आराम केला, कारण की 2 दिवसाची म्हणजे कसं थकलेलं होतं 2 दिवसापासून, म्हणून आराम केला. त्यानंतर मग आज कल्याणीताई आणि आनंददादा जाणार आहेत पुण्याला. तर इथे कंचनताईला पाहिजे होता चहा, म्हणून आता आमच्या सर्वांसाठी मी चहा बनवला. आणि माहीला खायचे होते बिस्किट, तर अगोदर मी माहीला बिस्किट आणून दिले. तर कल्याणीताई होत्या त्यांच्या रूममध्ये, त्यांची चालू होती पॅकिंग, कारण की ते चाललेले आहेत आज पुण्याला. तर मग ते दोघंजणं कसं आहे, पॅकिंग वगैरे झाल्यानंतर मग जेव्हा ते खाली येतील तेव्हा मग त्या दोघांना मी चहा बनवून देणार तिथपर्यंत. मग आता इथे आम्ही सर्वजण चहा घेत आहोत. तर आता इथे आनंददादा आणि कल्याणी ताई आलेले आहेत खाली त्यांच्या बॅग वगैरे घेऊन. तर इथे आता ताईला हळदी कुंकू लावून देते आणि अयोध्येवरून आईने आहे ना श्री रामजीच्या मूर्त्या आणल्या होत्या. तर एक मूर्ती कल्याणी ताईला देते आणि एक मूर्ती कंचन ताईला देणार.
उचललं काय?
नाही.
अंडरपॅन्ट मध्ये घेतले सामान वगैरे सर्व, कपडे?
हा. हा, कपडे घेतो.
कपडे सर्व.
नाही नाही नाही.
बॉटल, एक बॉटल घेऊन घे कल्याणी.
हा का, हा कोणाचा आहे?
इकडे पाहू की तिकडे पाहू.
आहे वाटते.
चष्मा आहे त्याच्याजवळ.
चष्मा असेल चष्मा असेल. हा मम्मी चालली.
बाय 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 लेकू.
मम्मा मम्मा कोणीच नाही इकडे, इकडे लक्षात नाही आहे.
हा पप्पी ते तुम्हाला सुरली त्यांच्यासोबत जाणार
दादाला कर, दादा
आता बघतो ना.
नाही.
पप्पा गाडीत तर बसा.
पप्पी दे ना, पप्पी, पप्पी दे ना मम्माले.
पप्पी पप्पी
बाय करते, बाय.
पप्पालाच बाय करून राहिला.
करते बाय.
जा म्हणजे तुम्ही घरे.
जात नाही ना मी त्याला 27 पर्यंत. मग सांगितलं 27 आखरी जाईन मी.
हा
आप्पा घे ना.
काय
असं काय होईल?
काय कसे म्हणून राहिले तुम्ही? असं नाही म्हणू, असं नाही म्हणू.
आता आली तिला आठवण.
एक दोन वेळ खाशील तू फक्त तोपर्यंत.
छोटी भरणी देऊ काय? घेऊन जाय मग ते.
अरे समोर काढलेली ती भरणी घेऊन जा ना छोटीशी.
ते छोटी आहे ना भरणी, देवा का दीपाली तिले.
ते समोरच आहे ठेवलेली याला
काय ती?
काका आंब्याची ते काल म्हणे मी येईन म्हणे.
साखर आंब्याची छोटीशी बरणी आहे, ते घेऊन जा.
दे ते तिच्या पैशात.
हा बस.
हे एवढा आई पाहिजे खाऊन घेतो.
अरे कॅरी बॅग दे ना, कॅरी बॅग.
ठेवून दे तिच्या पर्समध्ये.
काही नाही होत, पर्स मध्ये ठेवून दे.
नाही बस.
तीन देतो.
ते जेवून राहिली ना आता पुढच्या आठवड्यात.
मी मलाच पाहिजे असते ते काही खात नाही. पुरते मला बरोबर नाही पुरवतो मी, नाही पुरलं तरी बरोबर.
चलो,
थोडा थोडा
फोन करतो पोचला की.
स्पेशल फक्त ताईसाठीच बनते साखर आंबा.
तू जात का?
हा
हे बाय, हे बाय, गाडी गाडी, हे गाडीत बसायला पाहिजे
हे फोन कोणाचा आहे? आपण
ते पहा ना, घेऊन जा तिला. अरे पण ते यांच्यासोबत येणार नाही परत.
नाही नाही नाही, जा जा जा.
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे.
बाय कर, बाय मम्माला, बाय कर,
बाय कर, बाय.
बाय अरे यार
बाय कर ना मम्माले.
बाय कर.
अरे बापरे, पाहूनच राहिली.
गेले
बाय.
बाय.
आता, गेले गेले. आता कसं करू?
तिला म्हटलं मीच चाललो म्हणून माय याद करेन नाही.
हा गेले, आता कसं करू? आता नाही, आता रडायला लागले रे बाबा, गेले तर.
मम्मा गेली मा नेलं नाही.
तर इथे बघा मामाचा आणि भाषेचं प्रेम उतू चाललेलं आहे, म्हणजे आंबा उतू चाललेला आहे, <laughs> आंब्याचा रस.
तिला काम आहे ना आता माझ्या, नंतर येते का ते, नंतर रडते माझ्याजवळ.
हा बापा सकाळपासून गेली नाही ना आता पा नाही हो.
आता तर मस्त
घे मग तुला मी घे बाई.
हा
मी त्यांच्या हाताने आता मँगो खाते. हो ना, नाही तर त्यांच्या जवळ जात नव्हती, कोणाच जवळ येत नव्हती, त्यांच्या हाताने खाते आता मस्त.
कल्याणी ताईला आणि आनंदाला करमत नाही आहे, त्यांचे कॉलवर कॉल चालू आहेत. अपडेट चालू आहे की इथून ना काय काय चालू आहे काय काय नाही.
हो हो, निहू काय करते, हे काय करते.
हा हा,
नेहू आता तर मस्त. अरे बापरे, मँगो नाही, मँगो ही लवर माझ्यासारखीच आहे.
सकाळी पाहिलं नाही का सकाळी?
आणि तेच तर माझ्यासारखी सकाळी खाल्लं त्याने आणि आताही आणि आवडीने खात आहे मस्त.
अरे सकाळचं पाहिलं नाही तुम्ही? खा खा खा
हा, मलाही आवडते ना, खूप आवडते ना हे मँगो.
खा मग खा.
मलाही खूप आवडते. मी बाकीचं जर असलं ना, मँगो ज्यूस असला तर मी पहिल्यांदा ते चूज करणार.
हा, म्हणून हे आत्यावर गेली म्हणतो, मग दिवसभर तुमचं नाव येते. आत्यावरच गेली, आत्यावरच गेली पूर्ण.
अरे देवा, ते तर आहे.
हे सँडल अद्विकची.
चाललो आम्ही, निघतो आता.
बाय.
बाय.
चला मग आता काल घरचे पाहुणे गेले, आज पण घरचे पाहुणे चालले. <laughs> घरचे पाहुणे, हा मग घरचेच पाहुणे आहेत ना ते, पाहुणे
पाहुणे नाही.
घरचेच आहे.
सारखे येतात, 2 दिवसासाठी येतात. मग चला आता आता केव्हा येणार आहे?
चप्पल पाहायला किती मॅच होत आहे आउटफिट वर. इथून निघताना आम्ही घरच्याच कपड्यांमध्ये निघतो प्रत्येक वेळेला.
आता केव्हा येणार?
आता लवकरच 8 दिवसात भेटू आपण.
बरं, पाहता फक्त.
नाही, बॅग
बॅग हो. आतू घेतलं ना तुझं सर्व सामान?
याला तर म्हटलं बाय.
नाही नाही आता राहू दे.
हा मग काही राहू दे ना काही.
मी तर म्हटलं.
हा, हे लागली मागं, हे लागली म्हटलंच म्हणते तो.
राहतो.
हे आता चालली, आता चालली जाते का?
मी तर म्हणतो, मी तर राहतो. हं?
या ये पाहिजे पाहिजे.
हा ताई
अरे बापरे,
लागली माग. हा काय आता नाही, आता नाही, घरात नाही आता कशाला? बाय कर,
बाय
बाय करा त्याला बाय.
बाय आता बाय बाय.
बाय नेहू.
नाही
आता बाई नाही करत ते.
अरे देवा,
दीदी चालली आता दीदी.
ते दीदी दीदी.
पहिले पाहिजेच ते नुसतं.
हा बाय.
बाय
मागं घे जा, मागं गाडी.
पपी दे दीदीला.
बाय.
हा, गाडी मागे, हा गाडी मागे घे जा.
चला मग भेटू 8 दिवसानंतर.
हो
आता
आता समजलं तिले चालले म्हणून.
बरं बरं बरं, ये.
जात का?
अरे बापरे,
हा,
माग लागली.
बस बस बस, घ्या गाडी.
आता नाही, आता राहू दे.
चला बाय.
बाय.
बाय बेटा.
बाय कर, बाय बाय कर ना बाय.
नाही यायचं आहे सोबत.
हा.
आता पाहूनच राहिली एकसारखी.
हो ना.
अरे मामा
ओ मामा
मामा मामा गेले. ओ मामा गेले.
गेले, मामा
मामा
गेले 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 गेले. आता आता रड घरात कोण गेले मग?
चला चला बेटा घरी आपण जाऊ नंतर, बुर जाऊ आपण,
तिला गेल्यावरच समजते.
आपण जाऊ नंतर.
बुर जाऊ, बुर. चला घरात.
चला.